हे बघा, डिंक आणि ड्रायफ्रूटचे लाडू किती छान झालेले आहे. याच्यामध्ये तुपाचं, डिंकाचं आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण अगदी योग्य झालेले आहे. हे मी माझ्या 10 वर्षाच्या अनुभवावरून बनवलेले आहे. हे लाडू बनवण्यासाठी मी सविस्तर कृती सांगणार आहे आणि सोबतच काही महत्त्वाच्या टिप्स पण देणार आहे. आणि सोबतच हे लाडू किती खायचे, केव्हा खायचे आणि लाडू खात असताना कोणकोणते पदार्थ खायचे, कोणते नाही खायचे, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्हाला या लाडूचे चांगले परिणाम दिसतील. असा हा व्हिडिओ सर्वांच्या फायद्याचा आहे. यामध्ये मी सर्व गोष्टी संपूर्ण कव्हर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सर्वांसोबत शेअर करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. असेच उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी मी घेतले 1/2 kg खोबरं. हे खोबऱ्याचे लहान लहान काप करून घेतले. 1/2 kg खारीक घेतली, त्यातले बिया काढून घेतले आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले. 250 ग्रॅम बदाम बी, 250 ग्रॅम गोडंबी, 250 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम पिस्ते आणि 150 ग्रॅम डिंक घेतला. 50 ग्रॅम मखाने घेतले. मखाने अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे घ्यायचे. 2 चमचे मेथी दाणे घेतले, यांना कडवटपणा येत नाही, उलट चांगली चव येते लाडूला. 8 ते 10 लवंगा घेतल्या, 20-25 मिरीचे दाणे घेतले, 10 विलायची आणि छोटा तुकडा जायफळ घेतला. 2 चमचे बडीशेप घेतली, 2 चमचे खसखस घेतली आणि 50 ग्रॅम हलीम घेतलं. कुणी याला आळीव सुद्धा म्हणते. हे बाळंतीण बैल देतात, तसंच हिवाळ्यात पण पौष्टिक असते. यानं कंबरदुखी, केस गळती थांबते, म्हणून मी हे लाडू आवर्जून टाकणार आहे. 70 ग्रॅम साखर घेतली. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही गूळ सुद्धा टाकू शकता किंवा बनारसी साखर सुद्धा टाकू शकता, पण मी साधी साखर घेतली 70 ग्रॅम. लाडूला सर्वात महत्त्वाचं म्हणजे साजूक तूप. हे साजूक तूप आहे, हे जवळपास 1 पावपेक्षा जास्त लागेल आपल्याला. हे सध्या 1 किलो आहे डब्यात, पण मी हे 1 पावापेक्षा जास्त आणि अर्धा किलोपेक्षा कमी वापरणार आहे लाडूसाठी. डिंकाचे लाडू करण्यासाठी अर्धा किलोचं प्रमाण आपण पाहिलेलं आहे. आता सगळं साहित्य पाहिलं, आता लाडू करण्यास सुरुवात करू.
लाडू करण्यासाठी खारीक पावडर मिळते, परंतु ते व्यवस्थित असतेच असं नाही, म्हणून मी फ्रेश खारीक वापरली आहे. पण खारीक जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तेव्हा मिक्सरवर प्रेशर येऊ शकते, म्हणून माझी एक अशी पद्धत आहे की मी आधी खारीक टाकते. आता एक वाटी खारीक टाकली आणि एक वाटी खोबऱ्याचे काप टाकते. असे खारीक आणि खोबरे अर्ध अर्ध जर मिक्सरमध्ये टाकलं आणि मिक्सर फिरवून घेतलं तर मिक्सरवर लोड येणार नाही, अगदी इझिली बारीक होते खारीक आणि खोबरं. आता मिक्सरला फिरवून घेते. हे बघा किती छान बारीक झालेलं आहे. मिक्सरवर प्रेशर न येता हे बघा किती छान बारीक झालेलं आहे खारीक आणि खोबरं. बस एवढंच बारीक पाहिजे आपल्याला. आता सगळं मी बारीक करून घेते. खारीक खोबरं बारीक करून झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप कडे वळूया. कढई गरम झालेली आहे. सर्वात आधी मेथी दाणे असे हलके भाजून घ्यायचे. हे मिरे टाकून घेते, बडीशेप, लवंग आणि खसखस. खसखस भाजायला अगदी कमी वेळ पाहिजे म्हणून सगळ्यात शेवटी खसखस टाकली. हे जर थोडंसं भाजून घेतलं आपण हलकं तर लाडू जवळपास 3 महिने टिकतात, खराब होणार नाही, म्हणून हे प्रोसिजर करणे आवश्यक आहे. याच्यामधील ओलावा निघून जातो आणि लाडू पण चवीला छान लागतात. हे भाजणं झालेलं आहे, काढून घेऊ. प्लेटमध्ये काढून घेते. आता हलीम भाजून घेते. कोणी हळीव म्हणते, कोणी हलीम म्हणते. हळीवाचे लाडू सुद्धा केले जाते ओलं खोबरं टाकून, आणि तसेच खीर पण केले जाते. केस गळती, कंबरदुखी याच्यासाठी सुद्धा आरोग्यदायी आहे. हे बघा असे तडतड भाजून राहिले, जसे आपण तीळ भाजतो ना तसे हे भाजून घ्यायचे. भाजणं झालेले आहेत हे काढून घेते, प्लेटमध्ये काढून घेते. याच्यामध्येच विलायची आणि जायफळ टाकते आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देते. बदाम भाजण्यासाठी तूप टाकून घेते कढईमध्ये. बदाम बी टाकते.
बदाम छान भाजून घ्यायचे. बदाम भाजता भाजता मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे जे थंडीचे लाडू असतात ते केव्हा खायचे, किती खायचे आणि किती प्रमाणात खायचे, तसंच हे खात असताना आपण जेवण काय करायचं, काय काय खायचं टाळायचं आणि काय काय खायचं, ती सगळी मी माहिती व्यवस्थित देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे हे लाडू केव्हा खायचे? तर हे लाडू कडाक्याची थंडी असते पौष महिन्यात, तेव्हा खायचे. हे बघा, बदाम भाजत आलेली आहे, अशीच आपल्याला भाजून पाहिजे. बदाम भाजली की लाडू टेस्टी लागतात आणि जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता भाजणं झालेले आहे बदाम, हे काढून घेते. तुपामध्ये काजू टाकून घेते. आता आपला दुसरा प्रश्न म्हणजे हे लाडू किती दिवस खायचे? शक्यतोवर हे लाडू 8 दिवस खायचे, 8 दिवसाच्या वर नाही खायचे, कारण की हे जास्त गरम असतात आणि गरम जास्त खाल्लं तर मग उन्हाळ्यात आपल्याला उन्हाळी लागते किंवा मूळव्याधचा त्रास सुद्धा होऊ शकते. म्हणून हे शक्यतोवर जुन्या काळात 7च दिवस खायचे, म्हणजे 7 दिवसाच्या वर शक्यतोवर खायचे नाही. 7 किंवा 8 दिवस दिवसातून एकचदा हा लाडू खायचा. काजू झालेले आहे, काढून घेते. बदाम काजू भाजणे झालेले आहे, पिस्ते टाकून घेते. पिस्ते अगदी झटपट भाजणे होतात, याला जास्त वेळ लागत नाही. आता आपला तिसरा प्रश्न, लाडू दिवसातून कोणत्या टाइमला खायचं? सकाळी 5:30 ते 6 वाजता हा लाडू आपण खायचा आणि त्याच्यावर चहा अजिबात घ्यायचा नाही, दूध घ्यायचं. तुमच्याजवळ सकाळी टाइम असला तर लाडू खाऊन थोडा वेळ झोपून राहायचं. पिस्ते भाजणं झालेले आहे, काढून घेते. पिस्ते काढून घेते. गोळंबी भाजून घेते. गोळंबी तशी भाजलेलीच असते, फक्त थोडीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. आता आपला चौथा प्रश्न, लाडू खात असताना कोणत्या गोष्टी खाव्यात, कोणत्या टाळाव्यात? लाडू खात असताना मसाल्याच्या भाज्या किंवा नॉनव्हेज खाणे टाळावे, कारण की ते पचायला जड असते आणि लाडूसुद्धा पचायला जड असतात, त्यामुळे हलका फुलका तसा सात्विक आहार घ्यावा. जर तुम्हाला असं वाटत असेल परफेक्ट काय खावे, तर तर दुपारी पातळ वरण आणि त्या वरणामध्ये भरपूर तूप आणि गरम पोळ्या आणि फिक्की भाजी हे दुपारचा आहार घ्यावा. आणि संध्याकाळी गरम गरम खिचडी किंवा थोडासा उपमा, बस हाच आहार घ्यायचा. त्यामुळे हे जे लाडू आहेत ते आपल्या शरीराला व्यवस्थित पचतील आणि अंगी लागतील. हे डिंकाचे लाडू आपल्याला खाण्यासाठी म्हणून खायचे नाही, तर औषधी म्हणून खायचे आहेत. म्हणून जर तुम्ही हे सगळे टिप्स फॉलो केले तर खरंच तुम्हाला या लाडूचा इफेक्ट दिसेल. गोळंबी भाजून झाली आहे, काढून घेते. मखाने आपल्याला फक्त रोस्ट करायचे आहेत, त्यामुळे तूप टाकण्याची गरज नाही. तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी करण्याची पद्धत आवडत असेल आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक द्या, तसेच शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर, कारण की त्यांना सुद्धा माहिती पडेल की हे लाडू आपल्यासाठी कसे उपयोगी पडतील, हे लाडू खाताना कशी जीवनशैली आपली ठेवायची, असे बरेच प्रश्न असतात, त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे नक्कीच मिळतील. मखाने रोस्ट करून झालेले आहे, आता काढून घेते. वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. आतापर्यंत हे सर्व आपण भाजून घेतलं आणि तूप घालून काजू, बदाम, पिस्ते, गोडंबी आणि मखाने हे सुद्धा आपण भाजून घेतलं. कढईमध्ये तूप टाकलं आणि ते गरम करून घेते. तूप गरम झालेलं आहे, आता डिंक टाकते. डिंक मंद आचेवर फुलू द्यायचा छान. डिंक व्यवस्थित फुलू द्यायचा, नाहीतर मग कडक राहू शकते आणि दाताखाली आला तर दाताला इजा होऊ शकते, त्यामुळे छान फुलू द्यायचा डिंक. डिंक तळलेला आहे, काढून घेते. असं थोडा थोडा टाकून सगळा डिंक मी तळून घेते. डिंक तळून झालेला आहे, हे बघा लाह्यासारखं तळून झालेलं आहे. सगळ्यात आधी जे आपण हलीम, मेथीदाणे, लवंग, सोप वगैरे भाजली होती ते मिक्सरमधून काढून घेते. हे असं बारीक करून घ्यायचं. कढई गरम आहे, तूप गरम आहे. हे जे डिंक तळला ते तूप आहे आणि गॅस बंद आहे. याच्यामध्ये हे गरम तुपात असं टाकून घेते आणि परतून घेते. पण गॅस बंदच आहे, गॅस चालू नाही आहे आपला.
हे जे मेथी दाणे, हलीम आहे, सोप आहे, विलायची आहे, याचा घरभर सुगंध पसरलेला आहे, कारण की खमंगपणा आलेला आहे याला तुपामुळे. हे सर्व मी मिक्सरला फिरून घेते. हे बघा, असं सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलं. काजू, बदाम, पिस्ते, डिंक आता सगळं हे एकत्र करून घेते. डिंक पण याच्यामध्ये मिक्स करून घेते. हे जे खारीक खोबरं आहे हे पण याच्यात टाकते आणि मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स करणं झालेलं आहे. मिक्सर मधून साखर बारीक करून घेते. म्हणजे सगळं सामान मी एक भांड्यातून काढलं, याच्यामध्ये साखर बारीक करून घेणार आहे. अशी साखर बारीक केलेली आहे, पिठ्ठे साखर सारखी बारीक केली. आता यावर टाकून घेते. हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, म्हणून मी मोठी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. सर्व मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता गरम तूप टाकत आहे. तूप मिक्स करून घेते, कारण की तूप भरपूर असलं तर हे ड्रायफ्रुट्स पचायला हलके जातात, म्हणून शक्यतो याच्यामध्ये भरपूर तूप टाकायचं. हातानं मस्त एकजीव करून घेतलं. आता हे लाडू करण्यासाठी तयार आहे. एक लाडू बनवून दाखवते. हे बघा, जास्त प्रेशर नाही आहे, काही नाही, अगदी सहज लाडू जोडले जाते. हे बघा किती छान गोल गरगरीत लाडू जोडला गेलेला आहे. आणखी एक लाडू करून दाखवते. असेच ओरिजिनल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. असे 28 लाडू तयार झाले आणि हा एक छोटा लाडू झाला. हे जे मी प्रमाण सांगितलं ते 4 व्यक्तीसाठी बरोबर आहे. हे एवढ्याच आकाराचे एका व्यक्तीसाठी रोज एवढेच पाहिजे. लहान मुलं जर तुमच्या घरात असतील तर याच्यातला अर्धा देऊ शकता. असं हे परफेक्ट प्रमाण आहे. अशा रीतीने परफेक्ट आणि पौष्टिक लाडू तयार झाले.